बुंद सफरचंद म्हणजे काश्मीर पण हीच रसाळ सफरचंद जर आता आपल्या मराठवाड्यात पिकू लागली आहेत असं आम्ही सांगितलं तर होय छत्रपती संभाजीनगरातील कन्नड येथील एका शहात्तर वर्षीय प्रयोगशील शेतकऱ्यानं कमालच केली आहे चक्क डोंगर फोडून सत्तर एकरामध्ये सफरचंदाची बाग फुलवली आहे ही हा तुकडा मी दोन हजारमध्ये घेतला आणि इकडची जी आहे ते साधारण पंच्याण्णव शहाण्णवमध्ये घेतलेली आहे ही जमीन नव्हतीच म्हणजे इथे सगळं नाले आणि खडक होती मग आम्ही काय केलं याला नाल्याला लेवल केली इकडं हे के धरण केलं आम्ही आणि त्या धरणातली जी दगडं निघाले ते नाल्यामध्ये टाकले जे खडक होते ते खडक फोडले लेवल केलं त्याच्यावर माती टाकली आणि माती टाकून मग हे शेत तयार झालेले हे जवळपास तीस एकरचा पट्टा आहे हा आणि इकडे जे आहे ते वीस एकरचा आहे तर हे अशी सत्तर एकर जमीन आम्ही अशी मॅन्युफॅक्चर केली अशी याच्यामुळे आणि हे जे आहे हे ॲपल जे आहे तर आम्ही सुरुवातीला पारंपरिक शेती करायचो पारंपरिक शेतीमध्ये काही फायदा नव्हता नुकसान होतं माणसं मिळत नाही लेबर मिळत नाही उत्पन्न काहीच नाही भाव तर काहीच नाही मग आता याच्यावर उपाय काय करायचं म्हणजे सगळे शेतकरी जे परेशान आहेत यांच्यावर काहीतरी आपल्याला उपाय करायचं म्हणून मग मी शोध घेतला की बाबा जास्त उत्पादन देणारं काय त्याच्यामध्ये मग आम्हाला हे ॲपलचं रोपं कुठे मिळतात वगैरे आम्ही शोध घेतला आणि हिमाचल प्रदेशमधून आम्ही सुरुवातीला एक हजार रोपं मागवली आणि एक हजार रोपं लावली आणि नंतर मग दुसऱ्या टप्प्यामध्ये परत दुसऱ्या वर्षी एक हजार रोपं आणून ते एक हजार रोपं लावले आता दोन हजार ॲपलची बाग आहे कन्नड तालुक्यातील कृषी भूषण डॉक्टर सीताराम जाधव यांनी या, या प्रयोगातून मराठवाड्यातील शेतकऱ्यांना नवी दिशा दाखवली उभा डोंगर फोडून जमीन सुपीक केली पाण्याचा प्रश्न नको म्हणून धरण उभारलं आणि पाहता पाहता ही बाग बहरली ते याला पहिल्या वर्षीपासूनच फळं फळ येतात पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी म्हणजे आता हे फळ चालूच राहणार पाचव्या वर्षीच्या झाडाला साधारण पन्नास किलो फळ एका झाडाला येतात आणि दहा वर्षाच्या मॅच्युअर झाडाला साधारण एक क्विंटल फळ येऊ शकतो ही सगळं ऑर्गॅनिक बाग आहे याला केमिकल काहीच नाही आणि माझ्याकडे इथे शंभर गाय आहेत त्याचा सांभाळ करतो बाकीच्या खूप प्रकारची फळझाडं आम्ही लावलेली आहेत आणि बायोगॅस वगैरे हो सर्व आहे आणि जवळपास सगळे माणसं जे आहेत माझ्याकडे जवळपास ऐंशी लोकं काम करतात इथे सगळी माणसं आईशी कुटुंब काम करतात ही बाग आता ह्या ह्या वर्षी आम्हाला भरपूर उत्पादन देईल आणि शेतकऱ्यांनी याचा सगळ्यांनी इथे कसं साधलं आणि आप... काय काय टेक्निक किंवा काय तुम्ही ह्या गोष्टी वापरून तुम्ही हे सगळं पाणी माझं स्वतःचं पाणी तयार केलं मी पासष्ट फूट खोल मोठं एक धरण छोटं धरणच खोदलं खाली आणि त्याच्या त्याला खालून पाणी लागलं म्हणजे इथे आसपास पाणी कुठंच नाही आता माझं पाणी जे आहे ते अजून सहा महिने पुरेल एवढं पाणी माझ्याकडे दुष्काळात सुद्धा ते पाण्याची सोय केली आणि गाई होत्या त्याच्यामुळं आम्हाला ऑर्गॅनिकचं काही बाहेरून विकत घ्यायची काही गरज पडली नाही डॉक्टर जाधवांचा हा प्रयोग मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी प्रचंड आशादायी खचून न जाता कामाला ला लागा असा संदेश डॉक्टर जाधव आपल्या शेतकरी बांधवांना देतात डॉक्टर जाधवांच्या या यशस्वी प्रयोगातून असंख्य शेतकरी नव्या पुन्हा कामाला लागतील हीच आशा करून जाऊ नये हिंमत हरू नये हे बघा आता हे जर पाण्याची सोय जर बघितली तर हे काय बघीरच कधी झाला होता की नाही होतं माहिती नाही पण हे एवढ्या सगळ्या वाळवंटामध्ये दुष्काळी भागामध्ये मी पाण्याची सोय केलेली आहे नाही पाऊस पडला तर आमचं आंबाडी आम आटेल पण आमचं धरण अटणार नाही त्याच्यामुळं पाण्याची सोय करू शकतो जमीन आपण अशा पद्धतीनं तयार करू शकतो म युवकांनी घाबरून जाऊ नये हिमतीनं काम करावं आणि अशा पद्धतीनं पुढे जावं मग करायचं नाही एवढं सगळं करू शकले तर कशाला करायची गरज पडणार आहे सबस्क्राईब ना and press the bell icon. Never miss an update.